नमस्कार मित्रांनो, आमचं कारभारी बघा मदत करू लागते तय. बायकोला काम लय पडतंय, काय तर करू लागतो म्हणलं. मटण आणलंय बघा, मटण त्यांनी शिजू घातलं, इकडं पाणी ठेवलंय. तोपर्यंत मी वाटाण वाटून आणलं. आता भाकरी करायच्या त्या मला. सांगशी मला दोन मिनिट देता का? होय बा, लागायला लागले का?
हम्म, हम्म.
पाणी टाका थोडं त्यात.
मला
उतरू का खाली? मला भाकरी करायची त्याच्यात.
उतर.
उतरू का?
हम्म.
सांगशी तुमच्यापाशी
फडक्यान बंद वर डायरेक्ट.
होतं सगळं
हम्म.
बंद केलंय मी.
हम्म.
वाफ पळायला लागली.
हॅलो, नाव काय? कधी टाकली ऑर्डर? एक एक मिनिट बघतो. काल चौदा तारखेला हे केलं तुम्ही. अजून टाकली नाही, टाकणार आहे. हो, आठवडाभर लागेल. हो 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 हो, चालते चालते चालते. हो.
भाकरी करते बघा आता मी.
मसाला फुल टाकायचा.
पुढे नंतर टाकायची, मिठाचं काढू की परत.
मित्रांनो, या जेवण करायला
यांनी केली बघा भाजी.
आणलंय बघा एक किलो बोकडाचं मटण. मटणवाल्यानं दोनशे ग्रॅम मटण जास्त दिले. जर बारीने देतं बरं का ते, भारी माणूस आहे. तिला म्हणलं कर भाकरी, मी शिजवतो बरोबर म्हणलं. आता ही भाकरी करायची पुन्हा हे करायचं,
सकाळपासून माझं काम चालूच आहे बघा.
म्हणून म्हणलं मी हे करतो. मला पण जायचं आहे जत्राला जेवायला, मित्र आहे जत्राला. तर म्हणलं हिला मटण आधी शिजवून मटणाची भाजी करून द्यावं, म्हणजे भाकरी चार पाच थापते या आजीला ही पोरांना. काय झालं मानवा?
लाईटर
लाईट करू देतो.
ही बटणं नेली ती बघा.
आणतो आणतो नीट करून त्याला.
याला गॅरंटी असेल की
हो, मी मटण तेवढं असलं बघा मदत करू लागतो बघा, म्हणजे बनवून देतो.
दुसरं काय बाकी काय
भाकरी बी शिकायची आहे त्या.
काय करायचं शिकायला? भाकरीला नाही काय मी? हा
आणत्या काय रे
नाही
आणतो. पोराने बघा त्या दादाने दिलं तर आलदर पाहुण्याने खायला दिलं तर पोराने खाल्लं. त्या मोनाचं त्यांची त्यांना दिलेलं, त्यांची त्यांना दिलं ती पोटात तसंच तिथनं
दिली का तिथे पिशवी?
होय.
तिथनं देतानाच बघा दोन ठिकाणी दिलं तर त्यांनी. मग आल्या आल्याच दिलं. दिदी पैसे दिलं, दिदीला म्हणलं दे तिकडं. कुरकुर तेवढं खाल्लं. केक ही म्हणलं सकाळ खावा, एकदम खाऊन फुगती लय दिलंय हो बिस्किटचं.
आता ही मटण केलंय मिठाचा रस्सा खाते.
म्हणलं मटण भाकरी खावं म्हणलं, ते सकाळी खावं. का रे आणत्या टाकली या लयच बघ टक्कलच करतो दिवस दिवसा खायचं, लय नखरं करतोय बघा. केस लय वाढली तिची, एक दोन दिवसात तिचं हेच करतो बघा.
काय तुला काय पाहिजे?
कसं उकळे हाणा लागले बघा.
शिजू दे,
या खायला तुम्ही पण.
हलवू नका सारखं
पण मग मला माहित आहे मी पन्नास पन्नास किलो केलेला माणूस आहे.
सारखं त्याला खाल्ल्यावर काढून बघ.
खाल्लं म्हणजे थोडं हे झालेलं बरं आहे. मसाला टाकतो थोडा
नवरा खरंच बरं का मित्रांनो, देवगुणी नवरा आहे माझा.
थोडा टाकतो मी, पोरांना पण चव लागते, नुसतं मिठातलं नाही होत.
नाही काय काय जणांचं नवरा असते तर तू काम केलेल्या कामाची काही कदर नसती, पर हे असते. तुम्ही टाकलं नव्हतं का पाणी वाहताना थोडं त्यातलं?
कुठं नाही नाही वेगळे लागायला लागलं होतं.
टाकाय पाहिजे तुम्हाला त्याला. तर कसं बी करा साधं बाधं पण चांगलं होतं आपलं.
काय नाही, एक नंबर होणार. मसाला टेस्टी आहे. पण नाही वरण टाकू अजून थोडं.
दिदू ये पुढं उकळी जावी तर
बघा ही कशी उकळी फुटली आहे बघा. बघा अजून मसाला आहे टाक, आता थोडा टाकलाय मस्तपैकी होते बघा. बाजरीचं पीठ बीठ घालून रगील बनवतो एकदम झणझणीत. मटण मसाले पोळी, बाजरीचं पीठ, कोथिंबीर ही होतं सगळं ओके, खोबरं बिबरं.
काय?
मीठ कमी पडलं, मीठ होतो येतोय.
आणि ते काय का बघतोय असा?
बघायचा गेला.
तिला वर घेऊन जावा.
काय बघतोयस तू?
उकळी.
तुला दिसतंय का?
लय झालं मीठ.
बस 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 बस, टोपणात ठेवा काढून, टोपणात ठेवा. खराट गुट करता.
कशा पुढे पुढे कशात तर
ठेवा ठेवा टोपणात, बघते मी पुन्हा तसं काय तर.
नाही राहू पाण्यात जाऊ दे एवढं वाया गेलं. मटणाला हात लागलेला आहे.
अगं
बस टाका, इथंच टाका, बाहेर वाढ नका, बाहेर वाढ नका.
हम्म.
बाजरीची भाकरी, बोकडाचा मटणाचा रस्सा. मटणापेक्षा मला रस्साच आवडतो बघा त्याचा.
मला पण.
खात जा जरा घासा घासा घासा, हे आवडते ते आवडतं म्हणून तर वाळवून चाललीच खायना म्हणून तर
मला नाही मटण खा वाटत, मटण खा वाटत नाही बा.
खाऊ कसं वाटत नाही खायला निचवारपणा करायचं.
नवरा मस्त आणते बरं का बायकोसाठी, बायकोला खाऊच वाटत नाही. लग्न झाल्यापासून तेवढं तर शिकली खायला, लग्नाआधी खात होती का मी? आता खजूर काय आणायची म्हणताय की?
आणि तो उद्या खजूर खजूर खारी खोबरं काजू बदाम ना ना खाऊ तुझ्या मानाच भुकी घालतो.
हं. खारी खोबरं माझं आता
बाबा उद्या येणार आहे ना शाळेत?
होय होय येणार आहे.
मी बी येते तिला शाळेत उद्या, राहू दे माझा उद्याच दिवस मसाला.
हम्म. लोक मागणं मोठी झाली तर निचवारपणा करतीये, खायला न ग काय न ग.
लोकांच्या का आपल्याला तसली ईर्ष्या नको बायानो, कुणाची ईर्ष्या नको न काय नको आपल्याला. आपलं हाही खरं देवान दिलंय शरीर तेवढं माझं बस झालं मला. लोक मोठे आहेत म्हणून आपण मोठं व्हायचंय का? अंगावर जाया अवदारून
आणि सारखी घरात येते.
आणि ते माझा लय बनवला आहे.
तिला दाखवा एकदा.
तिला दाखवा उचलून ती एकदा कालवण उकाळते.
होय या हो बघितलं का? मटण खायचा
जावा आजीपाशी बस.
जावा आजीपाशी बसा जावा. ट्रॅव्हल ओढू नका का. मित्रांनो बघा कसं शिजतंय बघा, तुम्हाला दावतो बघा एकदम वाक्यामध्ये शिजत आलंय बघितलं का?
हळद
अजून तेल हे हे ते म्हणतो आपला मसाला टाकायचा आहे.
पप्पा मटन मसाला त्याच्यात पुडी टाकायची.
होय होय टाकतो.
तुम्हाला मिठाचं काढायचंय का?
तर असू दे, मी काय नाही काय नसतं
खात नाही लाल दिसलं का ती गुटी ही?
कोण खाती ते काय नसते हो, त्याला थोडं टाकतो.
मस्त ते मग ती तिखट नाही लागत एवढं.
हां थोडं टाकतो.